शहरातील साफसफाई कंत्राटाच्या निविदा नवीन प्रभाग रचनेनुसार काढण्याच्या ठरावावरून गुरुवारी महानगरपालिकेच्या शेवटच्या आमसभेत प्रचंड गदारोळ झाला. MIM गटनेता अब्दुल नाझीम हे बसपाचे गटनेता चेतन पवार यांच्या अंगावर धावून गेले, तसेच त्यांना धक्काबुक्कीही केली. यावेळी सभागृहातील वातावरण चांगलेच तापले होते. यानंतर उपस्थित इतर नगरसेवकांनी मध्यस्थी केल्यानंतर पुढील प्रसंग टळला. त्यानंतर काही वेळासाठी मनपाची सभा तहकूब करण्यात आली होती. गुरुवारी अमरावती महापालिकेची या पंचवार्षिकमधील अखेरची आमसभा महापालिकेच्या बाबासाहेब आंबेडकर सभागृहात सुरू असताना कचऱ्याच्या मुद्द्यांवरून MIMचे नगरसेवक व बसपाचे नगरसेवक यांच्यात चांगलीच वादावादी झाली. त्यानंतर MIMचे नगरसेवक अब्दुल नाझीम हे बसपाचे गटनेता चेतन पवार यांच्या अंगावर धावून गेले. या दरम्यान दोघांमध्ये हाणामारीही झाली. यावेळी सभागृहात तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती.
नाझीम भाई, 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 अरे नाझीम भाई, विषय काय? अरे नाझीम भाई.
गुरुवारी आमसभेत मनपाच्या मालकीच्या व्यापार संकुलातील गाळ्यांना मुदतवाढ व सुधारित भाडेदर लागू करण्याचा प्रशासकीय प्रस्ताव व कचऱ्याच्या विषयावर चर्चा सुरू होती. बसपाचे नगरसेवक चेतन पवार हे आपले मत मांडत असताना MIMचे नगरसेवक अब्दुल नाझीम हे नगरसेवक पवार यांच्या अंगावर शिवीगाळ करीत चालून आले. त्यावेळी सभागृहात गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली होती. यावेळी सभा काही वेळासाठी स्थगित करण्यात आली. त्यानंतर सभा पुन्हा सुरू झाली. मात्र महापालिका आयुक्त सभा सोडून निघून गेले. आज झालेल्या या प्रकारावर अनेक नगरसेवकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. Vidarbha news bureau, Amravati.